आज चालू आहे वडापाव बनवायचे, तर वडापाव बनवते, मिरची तळायला लागले. नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज वडापाव बनवायचे होते, सगळ्यांना वडापाव खायचे होते. आज आहे वडापावचा बेत. तर वडापावसोबत वडा सांबर सांबर पण बनवले, कारण वड्याबरोबर सांबर पण लागतं यांना खायला, म्हणजे पोट पण भरतं. वडा सांबर आणि पाव खाल्ला तर नुसता वडापावनी त्यांचं काही पोट भरत नाही. दुसऱ्यांना सगळ्यांना वडापाव नुसता असला तरी पण चालतो, पण मिस्टरांना त्याच्याबरोबर सांबर लागतं, म्हणजे वडा सांबर खायला. तर सांबर पण बनवले, मिरच्या तळून घेतल्यात, तळून घेते मी आता. वडाचा आजचा बेत असल्यामुळं वडापाव बनवते. तर गरम इकडं बनवणार आणि सगळ्यांना खायला देणार गरमागरम. नंतर मग सगळ्यांच्या शेवटी सगळ्यांनी खाऊन झाल्यानंतर आम्ही खाणार. तर सोडलेत आता वडे तळण्यासाठी. आणि आमच्यात असं आहे की वडापाव नुसता बनवला की वडापावच बनवायचा, दुसरा काहीसुद्धा स्वयंपाक बनवायचा नाही. म्हणजे वरण भात, भाजी चपाती असं काही बनवायचं नाही, वडापावच खायचं मग पोट भरून सगळ्यांनी. झालेत आता तळून, मुलांना खायला द्यायचेत, मुलं पण वाट बघतायत गरमागरम वडापाव कधी होते म्हणून. तर चालू आहे आता यांचं खायला, खायचं दिलं यांना सगळ्यांना मुलांना. तर बसले सगळे मुलं खायला. सगळ्यांनी गरमागरम वडापाव खाऊन घेतले. आणि नंतर इथं मी आणि दीदी पण बसलोय, यांच्यासोबत थोडासा खाल्ला आणि दीदीसोबत थोडासा. वडापावची टेस्ट पण छान झाली होती, जसं विकत आणतो ना तसेच झाले होते वडे. आणि इथं चालू आहे मुलांचं खेळायचं, सगळेजण मुलं आता खेळायला लागलेत कॅरम. तर त्यांना पण प वाटत होतं काय खेळायचं, सारखं खाली खेळायला जातात, तरी पण घरात म्हणलं खेळा काहीतरी, मग येत नाही ह्यांना कॅरम खेळायला, पण शिकणार कधी म्हणून म्हटलं खेळत बसा शिकचाल. त्यामुळं चालू आहे इथं चालू आहे माझं आता यशला कसं खेळायचं ते सांगते मी. नंतर तन्मयला पण खूप बोर होत होतं आणि लहान मुलांबरोबर काय त्याला खेळता येत नव्हतं, मुलांना येत नव्हतं लहान.
जुईला, यशला ते. तर त्यांनी नंतर मला आणि ह्यांनाच दोघांना तयार केले खेळ खेळण्यासाठी. आम्ही पण खेळतो त्याच्यासोबत कॅरम. तर कधी कधी मुलांसाठी खेळावं लागतं, तर खेळतोय. मी दुसऱ्या दिवशी जयच्या शाळेच्या इथं आले होते. तर तिथं वडा सांबार खूप छान मिळतं, खूप छान टेस्ट असते तिथली वडा सांबार, इडली सांबार. तर मी घरी सगळ्यांसाठी घेऊन आलते वडा सांबार. तर सगळ्यांसाठी वाटीमध्ये वडा आणि सांबार चटणी घालून सगळ्यांना दिलं खायला. मी आणि दीदी आलोय वरती. कालच्यापासून पावसाला सुरुवात झाली. खूप छान असं वातावरण झालंय, थंड थंड. थोडासा चिरचिर पाऊस पण येतोय. एकदम मस्त. तिकडच्या साईडला तर खूप छान वाटतंय. चला चल दीदी. इकडं तर असे डोंगर हे खूप छान वाटतंय, एकदम मस्त. अजून थोड्या दिवसांनी पाऊस चांगला पडल्यावरती एकदम हिरवगार खूप छान वाटेल. दिवस मावळ आहे, साडेसहा वाजल्यात आणि वातावरण खूप छान झाले, मस्त फ्रेश वाटतंय आज. इकडं असं आहे.